Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. वीज बिल वसुलीत उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल बलसूर येथील कर्मचाऱ्यांचा गौरव. मागील दोन हजार बावीस तेवीस या वर्षात वीज बिल वसुलीत उल्लेखनीय कामगिरी करणारे महावितरण बलसूर शाखेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा गौरव उमरगा उपविभाग येथील उप कार्यकारी अभियंता राजेंद्र शेंडेकर यांच्या हस्ते करण्यात आला. मार्च महिन्यातील बलसूर शाखेची उत्कृष्ट वसुली झाली. तसेच तुळजापूर विभागातून द्वितीय क्रमांक, उमरगा उपविभागातून प्रथम क्रमांक आल्याबद्दल महावितरण बलसूर शाखेतील कनिष्ठ अभियंता सतीश सिंदकी, प्रधान तंत्रज्ञ महम्मद लदाफ, वरिष्ठ तंत्रज्ञ मोहन गुरव, शंकर चक्रे, विष्णू जगदाळे, गुंडू गायकवाड, महादेव बनसोडे, राजेंद्र निंगमोडे, रवी कोठाळे, दीपक शेंबडे, दादाराव वैरागे, गोविंद रणखांब, बाळू गायकवाड, राहुल पुरंत या सर्व कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपकार्यकारी अभियंता राजेंद्र शेंडेकर, कनिष्ठ अभियंता सतीश सिंदगी, उपविभागातील गगन रणखांब तसेच एस बी माळी यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.